नमस्कार, मी ज्ञानदा कदम. न्यूजरूम बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे नोटाबंदीच्या गळफासाची. आज 30 तारीख आहे. अनेक नोकरदारांचे पगार त्यांच्या बँकेमध्ये डिपॉझिट झालेले आहेत, परंतु बँका आणि ATM दोन्ही समोरची रांग काही कमी होत नाहीये. त्यामुळे पैसे काढणार कसे, रांगेत किती वेळ उभं राहायचं हा मोठा प्रश्न आहे. तब्बल 22 दिवस उलटून गेलेले आहेत, अजूनही पुरेशी रोकड बँक आणि ATM मध्ये उपलब्ध नाहीये. अनेक ठिकाणी ATM मध्ये पैसे नसल्यानं लोकांची निराशा झाली, तर काही बँकांमध्ये मोजक्याच लोकांना पुरतील इतकीच रक्कम होती. त्यामुळे उद्या पहिली तारीख आहे, परंतु कदाचित उद्याही जमाना नाखुश असण्याची शक्यता आहे. दुसरीकडे बाजारातही खरेदीचा उत्साह पूर्णपणे मावळला आहे, कारण सुट्या पैशांचा घोळ आहे. ज्यांना पैसे मिळत आहेत त्यांना बहुतेक वेळेला 2000च्या नोटा हाती पडतायत, त्यामुळे कोणी सुट्टे देता का सुट्टे असं म्हणण्याची वेळ आली आहे. तर तिसरीकडे जिल्हा बँका, शेड्यूल बँका आणि सहकारी बँकांचा पुरता बँड वाजलाय, कारण रिझर्व्ह बँकेकडनं नियमित आणि पुरेसा पत पुरवठा होत नाहीये. त्यामुळे ज्यांचे पैसे अशा सहकारी बँकांमध्ये अडकले आहेत त्यांची चांगलीच गोची होतीये.